सकाळच्या घाई गडबडीमध्ये पौष्टिक असा nasta, बरेच वेळेला प्रश्न पडतो की आपण nasta काय करायचा, म्हणून असा चटपटी एक nasta आज मी तुम्हाला करून दाखवत आहे. आता इथे मी रव्यापासून तुम्हाला करून दाखवत आहे आणि रवा आपल्याला घ्यायचा. आता इथे मी त्या एकाच वाटीने दोन वाटी रवा घेतलेला आहे. कोणतंही तुम्ही एकच माप घ्या, त्याच वाटीने आपल्याला रवा घ्यायचा. आता हा रवा जाडा आहे थोडा, परंतु तुम्ही बारीकसुद्धा रवा घेऊ शकता. आणि त्यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे. दही इथे मी एक वाटी दही टाकलेलं आहे. कमी जास्तसुद्धा दह्याचं प्रमाण करू शकता. आता सगळं आपल्याला कसं मिक्स करून घ्यायचं, हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आपल्याला, का जेणेकरून त्यामध्ये रवा आपल्याला मुरायला हवा अस इथपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता हलक्या हाताने आपलं संपूर्ण मिक्स झालेलं आहे. आता हा nasta तुम्ही tiffin च्या डब्यासाठी किंवा घरच्या breakfast साठी सुद्धा करू शकता. आता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, कारण दह्यामध्ये काही पूर्ण मुरणार नाही, म्हणून मी थोडं त्यामध्ये पाण्याचा वापर केलेला आहे. आणि पाण्याचा वापर थोडा थोडा करूनच आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. आता संपूर्ण आता पूर्ण आता काय करायचं, रवा मुरायला हवा म्हणून तिथे पंधरा ते वीस मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. फक्त मी पंधरा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवलं. आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं मिरचीची पेस्ट टाकायची आहे, म्हणून इथे मी मिरचीचा वापर करणार आहे. तीन किंवा चार मिरच्या आपण घ्यायच्या आणि त्यामध्ये अद्रक टाकायचं आपल्याला आणि त्याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता पंधरा मिनटं संपूर्ण झालेले आहे. रवासुद्धा बघा छान फुलून आलेला आहे. एकतर माझा रवा पहिलेच जाडा होता, तुम्ही बारीकसुद्धा रव्याचा उपयोग करू शकता. आता आपल्याला काय करायचं, त्यामध्ये परत आपल्याला पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला पातळसर असं करायचं आहे, जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही, इथपर्यंत आपल्याला ते बॅटर करून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये मी पाणी टाकणार आहे. कमीत कमी आता मी इथे दोन वाटी तरी पाण्याचा उपयोग केलेला आहे, कारण रव्यावर अवलंबून असते, कमी जास्तसुद्धा आपल्याला पाणी त्यामध्ये लागू शकते. आता त्यामध्ये गाजर टाकलेले आहे, किसून घ्यायचं, थोडंसं कोथिंबीर टाकायचं आपल्याला, कांदा टाकायचा किंवा इतरही तुम्ही त्यामध्ये भाज्यांचा उपयोग करू शकता, कारण आपल्याला पौष्टिक असा nasta करायचा आहे मुलांसाठी किंवा घरच्यांसाठी. आणि वाटलेली आपल्याला हिरवी मिरची आणि अद्रक याची पेस्टसुद्धा आपल्याला टाकायची आहे. आणि सगळं मिश्रण आता आपल्याला मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ इथे एक चम्मचचा वापर केलेला आहे आणि हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी असा nasta आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. बऱ्याच वेळाला आपल्याला प्रश्न पडतो की आपण कोणता nasta करायचा, म्हणून असा घरच्या साहित्यामधून आपण nasta बनवायचा. आणि रव्यापासून बरेच काही पदार्थ होतात.
आणि त्यामध्ये आपल्याला इनोचा वापर करायचा आहे. थोडा इनो टाकलेला आहे आणि वरून आपल्याला पाणी टाकायचं आणि सर्व मिक्स करायचं. एका साईडला काय करायचं, आप्पे पात्र आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडं तेल टाकायचं आणि न चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे. एक एक करून संपूर्ण असं भरून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. दोन मिनटं झाकण ठेवायचं, मधात बघायचं आपल्याला आणि दोन मिनटं झाल्यानंतर मग काय करायचं, ते आपल्याला झाकण उघडून बघायचं आहे, झालं की नाही म्हणून बघायचं आणि परत थोडंसं तेल सोडायचं आणि दोन्ही साईडने आपल्याला पलटून घ्यायचं आहे. बघा अतिशय सुंदर असा nasta झालेला आहे. नेहमी आपण उपमा खातो, उपमाऐवजी जर आपण आप्पे खाल्ले तर तुम्ही मुलांनासुद्धा आवडते आणि घरच्यांनासुद्धा आवडते. अशाच प्रकारे मी संपूर्ण आप्पे करून घेणार आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला थोडाही जरी आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही इतरांना मित्रमंडळींनासुद्धा शेअर करू शकता. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की मला कळवा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.